Shinde गटांच्या आमदाराकडून, शिंदे गटाकडून, राज्य सरकारकडून धुळ्यामध्ये कोट्यावधीचा भ्रष्टाचार, कोट्यावधी रुपयाचं वाटप. रूम नंबर एकशे दोन मध्ये धुळ्यात घडलंय काय? कशासाठी पैसे आणले होते? शिंदे गटाच्या एका आमदाराकडून त्यांच्या पीएच्या माध्यमातून का पैसे वाटावे लागतात? सरकार पैसे कशासाठी आमदारांना वाटतंय? काय चाललंय? पैशाचा पाऊस सरकार का पाडतंय? आमदारांना ज्या बोलवलं होतं आणि ज्यांच्यासाठी पैशाच्या बंडलचं वाटप केलं होतं तो सगळा कारनामा का आहे? का ठाकरे गटाच्या एका ज्येष्ठ माजी आमदाराला घोटाळा उघडा करावा लागला? नुसता घोटाळा उघडा करावा लागत नाही, एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये सापडतात. शिंदे गटाच्या एका पीएच्या नावावर रेस्ट हाऊसचं बुकिंग होतं. एकशे दोन मधून चालतं काय? खरंच धुळ्यातले सगळे आमदार विकत घ्यायचेत का? त्यांना खुश ठेवायचंय का? शिंदे गटावर एवढी वेळ का आली? सरकारवर आमदारांना ब्लॅकमध्ये पैसे द्यायचे गरज का भासली? हे कशाचं वाटप होतं? देवाभाऊनी पैसे पाठवले होते का? दादानी पैसे पाठवले होते का? का एकनाथ भाईंनी पैसे पाठवले होते? पैसे सरकारचेच आहेत, पैसे सरकारच्याच माध्यमातून एका पीएच्या माध्यमातून, मंत्री साधा सुद्धा नसतो, त्याचं कुठंतरी कनेक्शन असतं, त्याला काहीतरी लागेबंदी असतात. दाल में कुछ तो काला है. खर तर त्या माजी मंत्र्याचं ज्येष्ठ असून सुद्धा महाराष्ट्रानं कौतुक केलं पाहिजे आणि महाराष्ट्राने कौतुक केलं सुद्धा की हे सरकार विकासावर तारलेलं नाही, तर हे पैशाच्या बंडलवर तारलेलं आहे. पचास खोके एकदम ओके हे आता स्पष्ट झालंय. कारण धुळ्यात धुळ्यात लक्षात घ्या, धुळ्यात पचास खोके वाटप सुरू झालेलं आहे. पण पीएला कसे बसे पैशाचे बंडल घेऊन तिथून पळ काढावा लागला. का काढावा लागला? कशासाठी काढावा लागला? का माजी आमदारांनी सगळा भांडाफोड केला? या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची.
सर्वांना जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde आपल्या या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. देवाभाऊच्या सरकारचा, दादांच्या सरकारचा, एकनाथ भाईच्या सरकारचा जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वाटप कार्यक्रम सुरू आहे. पन्नास खोके उघडलेले आहेत, पन्नास खोक्यांचा वापर होत आहे. आणि एवढंच नाही, खोटं बोलायची गरज नाही. शासकीय रूम, शासकीय विश्रामगृह, एक सरकारी अधिकारी जो पीए म्हणून बसलेला आहे आणि एका जालन्याच्या आमदाराचा तो जर कलेक्टर असेल, अर्थात कलेक्शन करणारा, आणि त्याच्याकडे जर कोट्यवधी रुपये सापडतात, त्याची पगार किती, पैसे कुठून आले, त्याला काय काम असतं, ह्या सगळ्या गोष्टीची उखल आपल्याला करायची. मित्रांनो, धुळे शहर आणि जिल्ह्याची, खरं तर प्रत्येक जिल्ह्याची एक जिल्ह्याच्या नियोजनाची बैठक असते. जिल्ह्यामध्ये विकास कामं असतील त्या निमित्तानं जिल्ह्यातले सगळे, शहरातले आणि ग्रामीणचे सगळे आमदार एकत्र येत असतात. आठ नऊ दहा जे काही आमदार असतील त्यांना एकत्र बोलावलं गेलं होतं. शासकीय विश्रामगृह धुळे रूम नंबर एकशे दोन बुक करण्यात आलेली होती. ती रूम बुक कुणाच्या नावावर होती? तुमच्या नावावर होती का? कुठल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याच्या नावावर होती का? आमदाराच्या नावावर होती का? कुणाच्या नावावर रूम होती बुकिंग? एका आमदाराच्या पीएच्या. आमदार कुठला आहे? धुळे जिल्ह्यातला आहे का? शेजारच्या जिल्ह्यातला आहे का? धुळे जिल्हा कुठे आहे आणि मराठवाडा कुठे आहे? जालना जिल्हा कुठे आहे? जालन्यातला आमदार कुठे आहे? अर्जुन खोतकर नाव साहेब त्यांचं. खोतकर साहेब तसे शिवसेनेचे कट्टर आणि कडवट शिवसैनिक. संपत्तीबद्दल बोलायची आता तरी गरज नाही. ज्यांच्या पीए कडे कोट्यवधी रुपये सापडतात तो पैसा त्या पीएच्या मालकीचा आहे का? पीए कोण लय सुपर क्लास वन किंवा मंत्रालयातून त्या ठिकाणी पोस्टिंग झालेला आहे का? तो एका आमदाराचा पीए. नावावर रूम रूम बुक कुणाच्या आहे? रूम नंबर एकशे दोन मध्ये काय काळे धंदे चालतात? पन्नास खोके उघडले गेले का? होय, उघडले गेले. तिथले माजी आमदार उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे सन्माननीय अनिल गोटे साहेब खरं तर ज्येष्ठ आमदार आहेत. या वयात सुद्धा ते धडाडीनं आणि सरकारवर अभ्यासपूर्ण भूमिका मांडण्याचं, टीका करण्याचं किंवा जे काही काम असेल ते प्रामाणिकपणे करत असतात. राज्य सरकारचा रेव्हेन्यू, राज्यातला भ्रष्टाचार, सरकारची पन्नास खोक्याची धोरणं, सरकार कशा गलथान कारभारानं वागतंय, या सगळ्या मुद्द्यावर गोटे साहेबांची तुम्ही भूमिका नेहमी ऐकत असाल. जे बोलतात ते रोखठोक बोलतात. त्यांनी धुळ्यामध्ये काल बावीस तेवीस तारखेला एक महाराष्ट्राच्या हिताचं काम केलं. त्यांना कोणीतरी त्यांच्या सूत्राच्या माध्यमातून एक खबर दिली की आपल्या शासकीय विश्रामगृहामध्ये रूम नंबर एकशे दोन मध्ये पैसे वाटप कार्यक्रम सुरू आहे आणि तो काय पाच दहा हजार नाही, लाडक्या बहिणीला पैसे वाटप करायचे नाहीत तर लाडक्या आमदारांना पैसे वाटप होणार आहे. खरं की खोटं त्यांना माहित नव्हतं. त्यांनी त्या सगळ्या गोष्टीची खातरजमा केली. त्यांना लक्षात आलं की या रूम मध्ये काहीतरी गडबड आहे. रूमच्या दारात रूमला कुलूप लावून पी ए साहेब कुठंतरी बाहेर फिरायला गेले होते. कदाचित त्यांना कुणकुण लागली असावी, माहित नाही, पण रूम मध्ये बॅग भरून पैसे होते. एक बॅग होते का? नाही. दोन बॅग होते का? नाही. तीन तीन बॅग त्या ठिकाणी पैसे बॅग भरून होते. गोटे साहेबांच्या लक्षात आलं, ते त्या रूमच्या बाहेर खुर्ची टाकून बसले. त्यांचे जे काही निष्ठावंत शिवसैनिक आहेत त्यांना घेऊन त्यांनी दोन तीन तास ठाण मांडून बसले. कुणीच गंभीर दखल घेतली नाही. त्यांनी माननीय जिल्हाधिकारी असतील, माननीय पोलीस अधीक्षक असतील, अँटी करप्शन असेल, सगळ्यांना तक्रारी केल्या. त्यांना जे जे डिपार्टमेंट माहिती आहे त्या सगळ्या डिपार्टमेंटला एकाही अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही. उलट शेवटी सरकारच्या प्रतिनिधीकडं, सरकारच्या आमदाराकडं ते पैसे सापडलेत. याचा अर्थ थेट आमदाराचे पैसे असले पाहिजे किंवा मंत्री महोदयांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या असाव्यात. अर्जुन खोतकर हे काही छोटं नाव नाहीये. अर्जुन खोतकर हे फार मोठं नाव आहे आणि मराठवाड्याला तर ते खास करून माहिती आहे. त्या अर्जुन खोतकरांच्या पीएनी ती रूम बुक केलेली होती, पण हटणार नाही खुर्चीवरच त्या ठिकाणी जोपर्यंत कारवाई होणार नाही आणि सगळा मीडिया येणार नाही तोपर्यंत माणूस हलणार. ते अनिल गोटे कसले अजिबात हलले नाहीत. आणि त्यांनी दोन तीन तासानंतर प्रशासनाला जाग आली, धावपळ सुरू झाली. शेवटी माझे आमदार हे सुद्धा एक फार मोठं घटनात्मक जरी पदावर नसले तरी सन्मान किंवा रिस्पेक्ट देणारं पद आहे. आणि दुसऱ्या बाजूला एक ज्येष्ठ शिवसैनिक, ज्येष्ठ नेता म्हणून सुद्धा, धुळ्याचा बुलंद आवाज म्हणून सुद्धा आणि ह्या सगळ्या गोष्टी तिथं झाल्या. त्याच्यानंतर तीन साडेतीन तासानंतर पोलीस प्रशासन असेल, मीडिया असेल किंवा प्रशासनाचे लोक असतील, त्या रूम मध्ये घुसले, उघडले, सापडलं काय? आरोप तर दरवाजाच्या बाहेरून चालू होते. अनिल गोटे साहेब रूमच्या आतमध्ये नव्हते, ते बाहेर होते. बाहेरून त्यांना हे सगळं कसं काय दिसलं असेल? जर खरी माहिती असल्याशिवाय ते सुद्धा हात घालणार नाहीत. तसंच घडलं. ज्यावेळेस रूम मध्ये गेल्यानंतर एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर बॅग सापडल्या, त्याच्यामध्ये दोन पाच हजार रुपये नव्हते, खिशातल्या पाकिटाचे पैसे नव्हते, कपडे तिथं अडकवले होते त्या खिशात पैसे नव्हते, बॅग भरून पैसे होते, भरगच्च पैसे होते. एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये, चौऱ्याऐंशी हजारासहित काय दोनशे ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये वर जे काही असतील, एवढी रोख रोकड रक्कम शिंदे गटाच्या आमदाराच्या पीए कडे सापडली, सरकारच्या माणसाकडे सापडली, प्रशासनाच्या माणसाकडे सापडली. बोला, पन्नास खोके एकदम गुवाहाटी ओके. वाटप आता सुरू झालंय का? का काय द्यायचं राहिलं होतं? जे आमदार आहेत धुळ्याचे, जे कोणते असतील आमदार, मला सगळ्या आमदारांची आता तरी नाव घ्यायची इच्छा नाही. ठरलेलं असं होतं, यादी अशी होती, ज्या आठ नऊ आमदारांना बोलवलं होतं त्या प्रत्येकाचा वाटा वाटप करण्याचा कार्यक्रम होता. किती गोटे साहेबांना शास्त्राप दिला असेल, किती अनिल गोटे साहेबांच्या नावानं बोट मोडले असतील, पैसा पोलिसांच्या शासनाच्या ताब्यात झाला. ही एवढीच रक्कम होती का? एक दोन कोटीचा खेळ होता का? अजिबात नाही. संजय राऊतांनी एक पोस्ट लिहिली. खरं तर मी विरोधकांची नावं घेतो, सत्ताधारी मूग गिळून बसलेले सगळे, सत्ताधाऱ्यांची हिंमत नाही. आता भाजपचे वाचाळवीर पोपट कुणी बोलणार नाही, शिंदे गटाचे वाचाळवीर पोपट कुणी बोलणार नाही, अजितदादाचे वाचाळवीर पोपट कोणीही बोलणार नाही. ती सत्ताधारी मंडळी आहे. पैसे त्यांच्याच आमदाराच्या पीए कडे सापडले. बळीचा बकरा कुणाला करणार सांगा बरं? रेस्ट हाऊसची रूम कुणाच्या नावाने बुक होती सांगा बरं? त्या पीएच्या. पीएला सस्पेंड केलं विजय पाटलाला. पाटलाने हा सगळा खेळ केला होता. धुळ्याला माहित झालंय, महाराष्ट्राला माहित झालंय आणि या माध्यमातून घराघरात सुद्धा माहित होईल. परंतु सरकार आपलं सरकार म्हणतं, गोरगरिबांचं सरकार म्हणतं, लाडक्या बहिणीचं सरकार म्हणतं, विकासाचं सरकार म्हणतं, सरकार काहीच म्हणत नाही आणि करत नाही. पैसे ओता, माणसं विकत घ्या. मला वाटतं धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा जर विरोधी पक्षाचे आमदार असतील त्यांना विकत घ्यायचंय का? काही नेत्यांना पक्षात पक्षांतर करून घ्यायचंय, पैसे वाटप सुरू आहे का? मला एक जण सांगत होता, रात्री एका मित्राचा फोन आला, तो असं म्हणत होता की शिंदे गटात किंवा कुठल्या ह्याच्यामध्ये जर जायचं असेल, खरं आहे खोटं आहे मी त्याची पुष्टी नाही करत बसणार आणि मी ते मान्य पण नाही करणार, पण अशी चर्चा आहे की सत्ताधारी पक्षात जर तुम्हाला जायचं असेल, तुमच्या बॅनरचा खर्च, तुमच्या गाडीचा खर्च, तुमच्या प्रवेशाचा खर्च आणि तुम्हाला जे काही दोन चार दिवस ज्या काही बातम्या लावायच्या त्याचा सगळा खर्च येतो आपल्याला पुणे, मुंबई, ठाण्यावरून. अर्थात कोणतरी माणूस असतो मोहरक्या. आता जालन्याच्या आमदाराच्या पीएचं धुळ्यात काय काम होतं पैसे वाटप करायचं? मंत्री महोदयाचा पीए, आमदाराचा पीए आणि एखाद्या दुसऱ्या सामान्याचा पीए, फरक आहे ना याच्यामध्ये. पण कलेक्शन आणि वाटप हे सूत्र आहे. फक्त या सगळ्या चर्चेतले मला वाटतं समर्पक गोष्ट एवढीच आहे की सरकारमधले जे काही सत्ताधारी लोक आहेत, नेते आणि आमदार, सगळेच पैसे स्वतः खात नाहीत, इतरांना सुद्धा वाटतात. एवढा शब्द फक्त तुम्हाला चांगला वाटतोय माझ्याकडून, बाकीचं सगळं राज्य सरकार लुटतंय की काय आणि त्या पद्धतीने सगळं टोळधाड सुरू आहे की काय, सगळे नेते का चाललेत सत्ताधारी ठराविक पक्षात, त्याचा चमत्कार धुळ्यामध्ये घडलाय, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. मित्रांनो, अनिल गोटे साहेबांचा किंवा त्यांच्या नेत्यांचं किंवा या सगळ्यांनी भांडाफोड केला, त्यांच्या पाठीशी राहिले, चांगली गोष्ट आहे, मला तर अभिमानास्पद वाटते. पण काय चाललंय महाराष्ट्रात? याच अपेक्षेने लाडक्या बहिणींनी या भावांना मतदान केलंय का? त्याच बहिणीच्या पोरांची पोरीची नोकरीची भ्रांत आहे हो, हाताला रोजगार नाहीत कुणाला. दोनशेची बियर पन्नास रुपयाला मिळणार आहे तुम्हाला आता तुमच्या तिथं. सरकारनं बियरचं खप वाढण्यासाठी फार महत्वाचे पाऊल उचलणार आहे, चालू आहे त्यांचा कार्यक्रम. नोकऱ्या नाही देणार पण प्यायला फुल टाईट व्हायला तरी तुम्हाला सोय होणार आहे. महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, सगळं ठीक आहे, पंधराशे रुपयात तुम्ही जगा किंवा मरा, ते त्यांचं काम आहे. हे मात्र हजारो कोटी रुपयाचा कार्यक्रम यांचा राष्ट्रीय सुरू आहे आणि याच्यापेक्षा दुसरी भयानक कुठली असू शकत नाही, हे मला तुम्हाला या माध्यमातून सांगायचंय. म्हणून या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर मांडत असताना धुळ्यामध्ये जो भ्रष्टाचार घडलाय, धुळ्यामध्ये जो भ्रष्टाचार झालाय, तोच भ्रष्टाचार प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सरकारची लोक असेच पैसे वाटणार आहेत का? आता जाहीर वाटणार नाहीत, रेस्ट हाऊसला बैठकी होणार नाहीत, आता प्रायव्हेट हॉटेलला होतील, कुणाला कळणार पण नाही, परंतु सगळ्या सत्ताधारी आमदारांना मिळणार आहे का? विरोधी आमदार फोडायचे किंवा त्यांनी भ्रष्टाचारावर सरकारवर आरोप करायचे नाही म्हणून पैसे वाटप होणार आहे. या सगळ्यांचा भांडाफोड त्या विजय पाटलाला अटक केल्याशिवाय आणि पोलिसांनी कसून चौकशी केल्याशिवाय होणार नाही. पण पन्नास खोके आणि एकदम ओके हा राष्ट्रीय कार्यक्रम महाराष्ट्रात सुरू आहे हे मला तुम्हाला सांगायचं आहे आणि हाच आजचा महाराष्ट्र आहे हे लक्षात घ्या.